नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या विदर्भ पट्ट्यातून पावसाचा जोर अगदी प्रचंड असे ढग, काळे ढग आहेत. पावसाचा जोर चांगला, गडगडाटी पावसाचा जोर दिसून येत आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, कोंडलीचा परिसर, चंद्रपूर, नागपूर, घोटी या भंडारा परिसर आणि तसेच दक्षिणेकडे चंद्रपूरच्या परिसरातून पावसाचा जोर चांगलाच वाढलेला आहे. विशाखापट्टणम, छत्तीसगड आणि परत तिकडे तेलंगणा साईडला कमी दाबाचे क्षेत्र दिसून येत आहे. परत पुसाड, नांदेड ह्या भागातून सुद्धा रिपरिप पावसाची शक्यता आहे आणि पावसाचा अधूनमधून चांगल्या सरी येण्याची शक्यता आहेत. करंजा, परळी, लातूर, ह्या भागातून पेठ, तुळजापूर, पंढरपूर ह्या सोलापूर पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर चांगला राहण्याची शक्यता आहे. बारामती, इंदापूर, विटा परिसरातसुद्धा पावसाचा जोर चांगला राहील आणि इकडे सातारा, चिपळूण परिसरातसुद्धा पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. ही सिंधुदुर्ग पट्टा, सिंधुदुर्ग परिसर, कोल्हापूर सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे चांगला. आणि गोरेगाव, खोपोली ह्या भागातून पावसाची रिपरिप राहण्याची शक्यता आहे. मालेगाव, नाशिक, मनमाड, धुळे, पारोळा, चाळीसगाव ह्या भागातून सुद्धा पावसाची रिपरिप राहणार आहे जळगाव परिसरातून. आणि तिथून अधूनमधून <clears throat> गडगडाटी पाऊससुद्धा होण्याची शक्यता ही विदर्भ पट्ट्याच्या साईडला दिसून येत आहे. त्यानंतर 24 तासामध्ये काय अंदाज आहे तो पाहूया. साधारण 24 तासामध्ये पाहायला गेलं तर चिखली, खामगाव, अकोला, अचलपूर, अमरावती, आर्वी, वारुड, मुलटी, कोंडली परिसर, सासूर, नागपूर, घोटी, भंडारा, गोंदिया या परिसरात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मध्यम स्वरूपाचा शक्यतो पाऊस असणार. आणि इकडे दक्षिण साईडला गोंदियाच्या हलक्याशी पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, चंद्रपूर ह्या भागातसुद्धा हलक्यामध्ये पावसाची शक्यता आहे. वाणी, आदिलाबाद ह्या परिसरात हलक्याशी पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, पारोळा, उमरखेड, हिंगोली, वाशिम या भागातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. नांदेडपर्यंत हलक्या मध्यम पावसाची, अहमदपूर, उदगीरपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. तिथून पैठण, जिंतूर, मजलगाव, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरात जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणी, बीड, परळी, पैठण ह्या परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येते. जामखेड, पेठ, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर परिसरात जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर आणि इंदापूर परिसरातून जत परिसरात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. बार्शी, डाहुंड, बारामती, वडूज, विट्टा, सांगली याचा परिसरामध्ये हलक्या मध्यम काहीसं जोरदार सरी असतील. सांगलीच्या भागात सुद्धा काहीसे पावसाचे रिपरिप होत यातून मधून जोरदार सरी असण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, निपाणी, कराड ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि कोकणपट्टीत संपूर्ण सिंधुदुर्ग पट्टा, घाट परिसर या भागात म्हणजे संपूर्ण कोकणपट्टी भागात राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, साताराचा परिसर, गोरेगाव, खोपोली, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, वाडा अगदी नाशिकपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकपासून पाहायला गेलं तर नाशिक, मनमाड, मालेगाव, आयवा, नंदुरबार या परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. धुळे, पारोला, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आणि इकडे पुणे परिसर, जेजुरी परिसर, डाऊंड ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात थोडासा परतीचा पाऊस जसा निर्माण होईल त्या पद्धतीने पावसाचा जोरसुद्धा संपूर्ण भागात हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. आणि पुढे काही दिवसात पावसाची तीव्रतासुद्धा भरपूर वाढण्याची शक्यता आहे, का तर परतीचा पाऊस जवळ आलेला आहे. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.